हाय हॅलो, मी प्रियंका स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आता सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ. सकाळी सकाळी चाललेली नाश्त्याची तयारी. तर असं छान कालच रात्री मी तांदूळ वगैरे भिजवून रात्री मिक्सरमधून काढून पीठ काढून ठेवलं होतं. पीठ छान फुगलेलं होतं आणि आपल्याला आज बनवायची होती शेंगदाण्याची चटणी. तर मी तर म्हटलं चला इडलीबरोबर काहीतरी चटणी वगैरे बनवाय म्हणून चटणी बनवायला घेतली. तर शेंगदाणे भिजवून घेतलेले होते, रात्रीच भिजायला घातले होते शेंगदाणे. त्यामध्ये थोडे पुदिन्याचे पानं घातले, हिरवी मिरची, आल लसण, जिरे आणि चवीनुसार मीठ घालून छान अशी मिक्सरला चटणी फिरवून घेतली. सकाळी सकाळी कामाची खूप गडबड होते, तर सकाळी सकाळी नाश्त्यासाठी झटपट अशी चटणी, इडली आणि सांबार बनवायचं होतं. तर मी इडली बनवताना कधी पण इडलीच्या भांड्यामध्ये खाली लिंबाचे बारीक काप करून टाकते, म्हणजे भांडे आपले गॅसवर काळे पडत नाही. तर चाललं होतं सकाळी सकाळी छान अशी विड इडली लावून घेते आता, म्हणजे झटपट आपली होईल. आणि इकडं कुकरमध्ये डाळ लावून घेतली होती तुरीची सांबार बनवण्यासाठी. तर इकडे इडलीचं भांडं लावून देऊ आपण आणि सांबार बनवायला घेऊ, म्हणजे दोन्ही पण आपल्या लवकर होईल. कारण सकाळी सकाळी कामाची गडबड लवकर असते आणि नाश्ता पण लवकर बनवायचा होता. आणि आज बाळाचं फोटोशूट पण करायचं आहे मला, त्यामुळे चालले सकाळी सकाळी लवकर क कामं आवरायचे. तर बघा इथं आता भांडं लावून दिलं मी गॅसवर इडलीचं आणि दहा मिनटापर्यंत दहा मिनटात इडली होईपर्यंत इकडं आपण सांबारची तयारी करू. सांबार बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, माझी पद्धत वेगळीच आहे. मला असं आंबट गोड सांबार आवडतं थोडंसं, तर मी सांबारसाठी थोडीशी चिंच पण भिजू घातलेली होती. आणि इथं कांदा कट करू लागले. मला सांबारमध्ये कांदा आवडतो, तर मी सांबारमध्ये कांदा टाकत होते, कट करून घेतला. कांदा छान कट केल्यानंतर कांदा टोमॅटो असं बारीक कट करून घेतलं, सगळं व्यवस्थित बारीक बारीक थोडं कट करून घ्यायचं. टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, लसण वगैरे सगळं कट करून घेतलं. आणि चाललं होतं सकाळी सकाळी लवकर लवकर आवरायची गडबड होती, तर फास्टमध्ये काम चाललेलं होतं. म्हणले चला लवकर लवकर सकाळची सगळी कामं आवरून घेऊ आणि नंतर दुपारी निवांत बाळाचं फोटोशूट करू. महाशिवरात्री जवळ आलेली, महाशिवरात्रीचं फोटोशूट करायचं होतं. कांदा टोमॅटो सगळं कट करून घेतला. कुकरमध्ये लावलेली डाळ काढली, डाळ छान अशी हटून घेतलं, वरण छान फेटून घेतलं. असं बघा छान असं वरण शिजलं होतं आपलं. तर आता वरणाला फोडणी देऊन घेऊ, म्हणजे सांबारला फोडणी व सॉरी स्वा सांबारला फोडणी देऊन घेऊ. छान असं सांबार बनवायचं आहे. तर सांबार बनवण्यासाठी तुम्ही एका पातेल्यामध्ये तेल घातलं, तेल टाकून झाल्यानंतर टाकलं, नंतर त्याच्यामध्ये जिरं मोहरी छान तडतडून दिली. जिरं मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये कांदा कट केलेला कांदा घातला. हे मग छान तडतडून द्यायची, म्हणजे कच्ची वगैरे लागणार नाही. आणि त्याच्यामध्ये कांदा घालून घेतला, छान असा कांदा परतून घ्यायचा.
कांदा परतत आला की त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता, लसण वगैरे घालून घेतला. नंतर मसाले घातले, हळद घातली, लाल तिखट थोडंसं, आणखीन सांबार मसाला घालून घेतला. छान असं मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून छान असं केलं. आणि मी सांबार बनवताना कधी पण डाळ टाकायच्या ऐवजी थोडंसं अगोदर पाणी टाकते, म्हणजे छान असं सांबारला तरी वगैरे येते आणि सांबार पण खायला छान लागतं. रुद्र तर चाललं होतं मध्ये मध्ये येऊन म्हणत होता मम्मी झालं का, मम्मी झालं का, त्याला भूक लागली होती. तर सकाळी सकाळी त्याची गडबड चाललेली असते, त्याला नाश्ता करायचा होता सकाळी सकाळी लवकर. तर गडबड गडबडीत पटापटा पटापटा सगळं करून घेतलं. हे बघा सांबारला अशी फोडणी देऊन गेली. सांबार होईपर्यंत आपली इडली इकडं झालं, इडली इडलीचं भांडं पण झालेलं होतं. आता म्हटलं चला इडली काढून घेऊ आणि रुद्राला पटकन खायला देऊ. तर बघा सांबारचं फोडणी वगैरे देऊन त्यात वरण टाकून घेतलं, पातळ वगैरे बघितलं, घट पातळनुसार पाणी ॲड करून घेतलं आणि छान असं सांबारला उकळी येऊन द्यायची एक. सांबारला उकळी आली की गरमागरम इडली भांड्यातली काढून घ्यायची आणि इकडे नाश्त्यासाठी द्यायचं. रुद्र सारखा सारखा येऊन बघत होता झालं का झालं का. तर इडलीला सगळं टाकून घेतलं, सा सांबार टाकून घेतलं आणि त्यात थोडं चिंच गूळ घातला मी, मला आंबट गोड आवडतं त्यामुळे. आणि चवीनुसार मीठ घातलं, सर्व मिक्स करून घेतलं आणि छान असं सांबारला उकळी येऊन दिली. नंतर इकडं इडलीचं भांडं झालं होतं तर इडल्या काढायला घेतल्या. छान अशी सॉफ्ट आणि स्पंजी इडली झालेली होती. हे बघा अशा प्रकारे सगळ्या इडल्या पटापटा सगळ्या इडली काढून घेतली. रुद्राची गडबड चालली होती, सगळ्या इडली काढून घेतली. सांबारला पण आता इकडे छान अशी उकळी आलेली होती. हे बघा आपलं सांबार पण इकडे रेडी झालं होतं. तर म्हटले चला आता रुद्राला नाश्ता देऊया. तर इकडं मी शेंगदाण्याची चटणी पण जी बनवली होती ती पण तयार होती. तर आपला सगळा नाश्ता असा तयार झालेला होता. तर मग इकडं सगळा नाश्ता असा एक ताट घेऊन सगळं वाढलं. नाश्ता मग रुद्राचं चाललं होतं मम्मी झाले का, मम्मी झाले का, म्हणून म्हटलं थांब तुला देते लगेच पटकन. मग त्याला त्याचीच गडबड बघा किती चाललेली होती. त्यांनी चमचे वगैरे सगळे काढून बसला होता सांबार ते खाण्यासाठी. तर त्याला शेंगदाण्याची चटणी, इडली, सांबार असं सगळं ताटात मांडून दिलं. नंतर त्याला नाश्त्यासाठी दिलं. आम्ही पण सगळ्यांनी नाश्ते वगैरे करून घेतले. सगळ्यांचे नाश्ते वगैरे झाले, कामं वगैरे सगळे पटापटा आप आवरून घ्यायची होती मला, त्यामुळे सगळ्यांना लवकर लवकर नाश्ता करायला दिला. बघा सांबार कसलं भारी झालेलं होतं आपलं, छान असे सांबार बनलेलं होतं. तुम्ही पण असं सांबार एखाद्या वेळेस ट्राय करून बघा. आंबट गोड चिंच गूळ घातलेलं सांबार खूप छान लागतं, मला तर खूप आवडतं. तुम्ही कशा पद्धतीने बनवतात तेही कमेंट करून नक्की सांगा मला. आणि सगळे कामं वगैरे आवरून घेतल्यानंतर फोटोशूट करायचं होतं, तर राजला असं थोडा वेळ बसवलं होतं. तर राज बघा कसा मस्ती करत होता.
त्याची एकट्याचीच मस्ती चाललेली असते, कसा डान्स करतोय बघा. स्वतःचेच हात बघतो आणि ते आता त्याला बसायला यायला लागले ना, तो जो छान निवांत बसतो, स्वतःचेच हात बघतो आणि स्वतःच डान्स करत राहतो. तर बघा इकडं राजचा कसा डान्स करायचं चाललेलं आहे. राजला डान्स करत होता तोपर्यंत मी फोटोशूटची तयारी करून घेतली. तर म्हटलं चला आज पटकन फोटोशूट करून घ्यावा, शिवरात्री जवळ आली तर पटकन करायचं होतं. त्याला असं थोडं खेळायला बसवलं, तर त्याच्याकडे आजी आल्या होत्या तोपर्यंत मी तयारी करून घेतली फोटोशूटची. तर बघा, तर तुम्हाला आपला आजचा.